नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलूया.
नमस्कार. कुठला विषय?
परदेशात जाऊन वैद्यकीय शिक्षण घेणं, म्हणजे आपलं M B B S.
हो, हल्ली खूप जण विचार करतात याचा.
हो, अगदी. खूप ऐकतो आपण याबद्दल. भारतातली स्पर्धा आणि जागा बघता पालक आणि विद्यार्थी बाहेरचे पर्याय शोधतातच.
बरोबर. आणि याच निमित्ताने सांगलीत एक मार्गदर्शन सत्र होतंय, त्याची माहिती आली आपल्याकडे, त्यावरच बोलू आज.
अच्छा, उत्तमच आहे. म्हणजे स्थानिक विद्यार्थ्यांना थेट माहिती मिळेल.
हो. तर या जाहिरातीत कझाखस्तानचा उल्लेख आहे प्रामुख्याने. म्हणजे परदेशातले अनेक देश आहेत, पण कझाखस्तान का? काय खास आहे?
हं, त्याची काही कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, तुलनेने कमी फी आणि राहण्याचा खर्च.
अच्छा, भारतातल्या प्रायव्हेट कॉलेजेसच्या तुलनेत?
हो हो, बराच फरक असतो खर्चात. आणि दुसरा म्हणजे काही ठिकाणी प्रवेश प्रक्रिया पण थोडी म्हणजे सरळ असू शकते. अर्थात याचा अर्थ क्वालिटीशी तडजोड असं नाही घ्यायचा.
समजलं. तिथली बरीच विद्यापीठं जुनी आहेत, सरकारी मान्यता पण आहे त्यांना.
इंटरेस्टिंग आहे हे. तर सांगलीतल्या सत्राबद्दल अधिक सांगाल का? हे मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सी आयोजित करतंय, बरोबर?
हो, मेडशाईन कन्सल्टन्सी. आणि विशेष म्हणजे कझाखस्तानमधल्या एका प्रमुख विद्यापीठाचे प्रतिनिधी स्वतः येणार आहेत.
कोणत्या विद्यापीठाचं?
साऊथ कझाक मेडिकल अकॅडमी, शिमकेंट हे तिथलं मोठं नाव आहे. त्यांच्या इंटरनॅशनल डिपार्टमेंटच्या सल्लागार आहेत मिस मेडेट बेकोवा डिना, त्या स्वतः मार्गदर्शन करणार आहेत.
अरे वा, म्हणजे थेट विद्यापीठातूनच माहिती मिळेल. हे खूपच चांगलं आहे.
अगदी. कारण एजंट किंवा कन्सल्टंट माहिती देतातच, पण विद्यापीठाचा माणूस थेट बोलला की विश्वासार्हता वाढते.
नक्कीच. पालकांनी आणि विद्यार्थ्यांच्या मनात इतके प्रश्न असतात, ते थेट विचारता येतील.
बरोबर.
तर ज्यांना रस आहे त्यांच्यासाठी तपशील सांगून टाकूया. हे सत्र मोफत आहे?
हो, मोफत मार्गदर्शन सत्र आहे.
हं.
हे शनिवारी आहे, एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस, सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत.
आणि ठिकाण?
ठिकाण आहे hotel ambassador, Sangli Miraj road, Vishrambag, Sangli.
Okay, विश्रामबागमध्ये.
हो. तर या सत्रात नक्की काय काय माहिती मिळेल असं वाटतं? म्हणजे प्रवेश प्रक्रिया, फी हे तर असेलच.
हो, ते तर असेलच. फी स्ट्रक्चर, अभ्यासक्रम, प्रवेशाचे निकष. पण त्या पलीकडे जाऊन म्हणजे तिथल्या शिक्षणाचा दर्जा कसा आहे, शिकवण्याची पद्धत काय आहे, प्रॅक्टिकल्स कसे होतात, भारतीय विद्यार्थ्यांसाठी काही वेगळ्या सोयी आहेत का, हे सगळं महत्त्वाचं आहे.
हं. नक्कीच.
आयोजकांशी संपर्क करायचा असेल तर त्यांचे नंबर पण आहेत आपल्याकडे.
Eight eight zero zero nine three zero three eight five आणि nine two zero nine four six four nine two zero.
हं, आणि त्यांचं मुख्य ऑफिस पण विश्रामबागमध्येच आहे बहुतेक, कोरेपोर्ल अपार्टमेंटमध्ये.
हो, बरोबर.
पत्ता पण आहे आपल्याकडे. तर शैक्षणिक बाबींशिवाय अजून काही मुद्दे आहेत का जे पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी विचारात घ्यावेत?
आहेत ना, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
हा, बोला ना.
समजा हे सगळं झालं, विद्यार्थी कझाखस्तानमधनं M B B S झाला, भारतात येऊन नेक्स्ट पण पास झाला, त्यानंतर त्याच्या करिअरच्या संधी, म्हणजे भारतात शिक्षण घेतलेल्या डॉक्टरच्या तुलनेत काही फरक असतो का, किंवा काही वेगळ्या संधी मिळतात का त्याला?
हम्म, हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, म्हणजे दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवायला हवा.
अगदी. यावरही थोडं अधिक विचार करायला जागा आहे असं मला वाटतं.
नक्कीच. चला तर मग, ज्यांना परदेशातील एमबीबीएसमध्ये रस आहे, विशेषतः कझाकस्तानसाठी, त्यांच्यासाठी सांगलीतील हे सत्र नक्कीच उपयोगी ठरू शकतं.